Audio Jungle. Audio Jungle.
चांगलं आहे, आनंद आहे. ते आमचे मित्रपक्ष आहे, ते आमच्या मित्रपक्षालाच येत आहेत. पण एक काही आमचा प्रोटोकॉल ठरलेला होता की जे आमच्या विरोधामध्ये लढलेले आहेत एकमेकाच्या कॅन्डिडेट त्यांना आपण घेऊ नये, असा एक प्रोटोकॉल होता. पण आता तो पाळला गेलेला नाही. आम्ही बोलू वरती त्या बाबतीमध्ये, परंतु ते घेत आहेत, चांगलं आहे. शरद पवार गटाला सोडून किंवा उबाठाला सोडून अनेक लोक आता महायुतीमध्ये येत आहेत, त्यांचं स्वागत आहे.
आपले जिल्ह्यातले नेते, तुम्ही अजितदादांची काही चर्चा केली का या संदर्भात?
नाही, मी या संदर्भामध्ये कुठल्याही अजितदादांशी चर्चा केली नाही किंवा त्यांनी आम्हाला विचारलेलं नाही आहे. त्यामुळे असं चर्चा करण्याचा काही प्रश्न येत नाही. त्यांचा पक्ष आहे, त्यांचा तो निर्णय आहे.
पण युतीमध्ये ठरल्यानंतर देखील असं पक्षप्रवेश होत आहे.
करायला नको, माझं तेच मत आहे.
अजित पवार मुख्यमंत्री
मागच्या काळामध्ये
ते सगळे जे तिकडे गेले ते आमच्याकडे येणार होते, आमच्याकडे येणार होते. गेल्या 2-3 महिन्यापासून इलेक्शन झाल्यापासून गुलाबभाऊची मी चर्चा केली, त्यांनी नकार दिला, त्यामुळे मग आम्ही त्यांना घेतलं नाही. आणि साहजिक आहे, आम्ही मित्र पक्षात आहोत, त्यामुळे यांच्या विरोधामध्ये ते लढलेले आहेत, पारोळ्याला लढलेले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना घ्यायचा प्रश्न येतच नाही.
महायुतीच्या विरोधात कुठेतरी महायुतीच्या विरोधात
दबाव टाकण्याचा प्रयत्न राहीलच, कारण अर्थ खातं जे आहेत आणि स्वराजगडे हे जे एंट्री करताय सगळे जे ऑलरेडी आपल्यावर पण त्यावेळेस डीपीडीसी असेल किंवा इतर निधी असेल यांचं पण
कुठे? असू द्या ना, काय असं काही डीपीडीसीवर वगैरे काही डायरेक्ट मंत्री सांगतील वरतून आणि इकडे निधी वाटा आपल्या लोकांना, असं काही होत नाही. डीपीडीसीचा मालक जे आहेत ते पालकमंत्रीच असतात, त्यामुळे त्यांचा तो अधिकार आहे. आणि शेवटी मग फायनान्स मिनिस्टर आहे, त्यांना वाटलं कोणाला काय तरी देऊ शकतात. पण आता इथे मित्रपक्ष म्हणजे महायुती आमची आहे, सगळ्या गोष्टी विचारपूर्वकच कराव्या लागतील.
महायुतीच्या विरोधात हे पक्ष प्रवेश होत आहे असं म्हणायचं का?
हा?
महायुतीच्या विरोधात हे पक्ष प्रवेश होत आहेत का यांच्यामध्ये?
नाही, विरोधात असं मी म्हणणार नाही. आता मग आता त्यांनी जसे लोक घेतले मग तसं आम्हाला काही ठिकाणी मार्ग मोकळा आहे, मग तर त्या ठिकाणी त्यांनी बोलायला नको कोणी.
मागच्या काळामध्ये
अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत, प्रत्येक स्थानिक प्रश्न वेगवेगळे आहेत.
मागच्या काळामध्ये
पालकमंत्र्यांचं असं देखील म्हणणं आहे की जे पक्षात प्रवेश करता आहेत
भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांच्यावर.
त्यांनी जे काही कृत्य केलेलं आहे ते क्लीन करण्यासाठी ते पक्षात प्रवेश करतायत.
पालकमंत्री म्हणताय म्हणजे ते जास्त लक्ष घालतात, माझं तिकडे लक्ष नाही पडत, ते तथ्य असेल ना, म्हणून ते बोलतायत.
भ्रष्टाचाराचे आरोप असताना महायुतीमध्ये प्रवेश दिला जातोय, काय सांगता?
मी तेच म्हटलं की घेताना तपासूनच घेतलं पाहिजे. आमचाही बीजेपीचा एक प्रोटोकॉल आहे, कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं, त्यांचं काय पूर्व सगळं चरित्र काय आहे, आर्थिक व्यवहार काय आहेत, हे बघूनच घेतलं पाहिजे आणि आम्ही त्याप्रमाणेच घेतो.
शरद पवार, गौतम अदानी यांचे 2 तास.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.